तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे 24 November आणि उद्याच्याला आहे 25 November. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील कोणत्या भागामध्ये कुठे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, तसेच राज्यामध्ये जे आपल्याला पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता या तारखेपासून जे आहे पावसाचा जोर वाढणार आहे, तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जर आपल्याला सध्याचं वातावरण जर पाहायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो, आज सध्या जर आपल्याला जे वातावरण पाहायला मिळत आहे ते सकाळचे सध्या रात्रीच्या दरम्यान थंडी वाढत आहे आणि सकाळीसुद्धा आपल्याला सकाळी सकाळीसुद्धा थंडी जाणवत आहे. आणि अशातच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता 29 तारखेपर्यंत राज्यातील हवामान 29 नोव्हेंबरपर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. असेच वातावरण राहील. रात्रीच्या दरम्यान थंडी वाढेल, सकाळी सकाळीसुद्धा थंडी जाणवेल. आणि तसेच जे आहे 30 तारखेपासून राज्यामध्ये जे आहे पुन्हा एकदा अवकाळी पावसाला आपल्याला पाहायला सुरुवात होणार आहे. 30 तारखेपासून ते जवळजवळ राज्यामध्ये जे आहे 3 डिसेंबरपर्यंत राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि हा पाऊस जे आपल्याला 1-2 तारखेच्या नंतर 1 डिसेंबरपासून राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. 1 तारखेपासून पावसाचा जोर वाढेल. 1, 2, 3 डिसेंबरच्या दरम्यान राज्यातील जे आहे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ म्हणजे हा पाऊस जे आपल्याला सगळीकडेच आपल्याला पाहायला मिळणार आहे. सगळ्याच भागामध्ये आपल्याला ही पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळेल. हा पाऊस अवकाळी पाऊस असणार आहे, त्यामुळे हा पाऊस दरवर्षी जे आपल्याला शेतकरी मित्रांनो अवकाळी पाऊस आपल्याला डिसेंबरच्या महिन्यामध्ये हा जे आहे येत असतो. आणि याही वर्षी जे आहे शेतकरी मित्रांनो डिसेंबरच्या महिन्यामध्ये 1 तारखेपासूनच राज्यामध्ये जे आहे पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे 29 तारखेपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील आणि 30 तारखेदरम्यान राज्यामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे 30 तारखेदरम्यान पावसासाठी पोषक वातावरण तयार होईल. आणि त्यानंतर जे आहे 1, 2, 3 डिसेंबरच्या दरम्यान राज्यामध्ये मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र तसेच जे आहे विदर्भ या सर्व भागामध्ये जे आपला पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा जे आहे बीड भागामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, आपलं अहिल्यादेवी नगरमध्ये, तसेच जे आहे लातूर, नांदेड, तसेच जे आहे परभणी, हिंगोली, धाराशिव, पुणे या सर्व भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे 1, 2, 3 डिसेंबरच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये जवळजवळ 7 तारखेपर्यंत राहणार आहे. 7 तारखेपर्यंत आहे जे आहे राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर राज्यामध्ये सध्या काय आता 4 ते 5 दिवस राज्यामध्ये काय पावसाचे वातावरण आपल्याला राहणार नाही. राज्यामध्ये जो पावसाचे वातावरण आपल्याला जे पाहायला मिळणार आहे ते पावसाचे वातावरण जे आहे 29 तारखेपासून म्हणजे 30 तारखेपासून राज्यामध्ये जे आहे ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि त्यानंतर 1 डिसेंबरपासून राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार म्हणजे अवकाळी पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जर आपल्याला सध्याचे वातावरण जर पाहायचे म्हटलं तर राज्यामध्ये फक्त जे आहे सध्या थंडी वाढत आहे. थंडीमध्ये आपल्याला सध्या थंडी जास्त जाणवत आहे आणि सकाळीसुद्धा आपल्याला थंडी जाणवत आहे. आणि पुढील 4 दिवस जे आहे राज्यामध्ये थंडीमध्ये वाढ होईल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे त्यामुळे तुमची काय जे शेतीची कामे राहिली असतील शेतकऱ्यांची, ती शेतीची कामे जे आपल्या शेतकऱ्यांनी आपले शेतीची कामे या 4 ते 5 दिवसामध्ये आपले शेतीची कामे करून घ्यावीत. जे काही शेतकऱ्यांचा कापूस वगैरे येचायचा राहिला असेल त्या शेतकऱ्यांनी आपला कापूस वगैरे येचून घ्यावा, कारण की राज्यामध्ये जो अवकाळी पाऊस येणार आहे तो अवकाळी पाऊस जवळजवळ राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे अवकाळी पावसाची जोरदार हजेरी आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तर आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपल्याला कोणत्या भागामध्ये पावसाची जास्त जोरदार हजेरी पाहायला मिळेल व कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील हे सुद्धा आपण जे आहे शेतकऱ्यांना पुढच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी सांगू. आणि सध्या जे आपल्याला वातावरणामध्ये जे काय बदल होणार आहे, इथून पुढे जर वातावरणामध्ये जर बदल झाला 1-2 तारखेच्या दरम्यान तर राज्यामध्ये कोणत्या भागामध्ये पावसाचे वातावरण जास्त पाहायला मिळेल व कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता कमी राहणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे हा जो पाऊस पडणार आहे तो अवकाळी पाऊस आणि तो हा पाऊस जे आपल्याला सकाळपासूनच राहणार आहे. सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे पावसाची हजेरी आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. हा पाऊस दुपारनंतर येणार नाही, हा पाऊस सकाळपासूनच आपल्याला पाहायला राहील. सकाळपासूनच राज्यामध्ये पावसाची हजेरी आपल्याला जे आहे पाहायला मिळेल. सकाळपासून ते रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला राहणार आहे. हा पाऊस सगळ्यात जास्त थोडाफार सगळ्यात जास्त आपल्याला मराठवाड्यामध्ये राहील. मराठवाड्यामधील जे जिल्हे आहे लातूर वगैरे भागामध्ये पावसाची जोरदार म्हणजे त्या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहणार आहे. बीड भागामध्ये सुद्धा पाऊस जास्त राहील. परभणी, हिंगोली, नांदेडपर्यंत हा पावसाची जोर जास्त राहील आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये थोडंफार पावसाची शक्यता कमी राहणार आहे. आणि तसेच उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता कमी राहील आणि कोकण भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता जास्त राहील. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता जास्त राहील. मुंबई, पुणे या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे जसं की विदर्भातील जिल्ह्यामध्ये थोडंफार आपल्याला पावसाचे वातावरण हे कमीच राहणार आहे.
सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये राहणार आहे. मराठवाड्यामधील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे अवकाळी पावसाची शक्यता जे आहे 1, 2, 3 डिसेंबरच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला म्हणजे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला जोरदार हजेरी आपल्याला जे आहे पावसाची पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकऱ्यांना आपण जे आहे रोजचे रोज हवामान अंदाज या ठिकाणी सांगत असतो आणि शेतकऱ्यांना आदल्या दिवशी या ठिकाणी आपण सतर्क म्हणून या ठिकाणी आपण आज या ठिकाणी सतर्क म्हणून या ठिकाणी अंदाज देत आहे. आणि हा अंदाज जे आहे शेतकऱ्यांनी येत्या 4 ते 5 दिवसामध्ये आपले काही जे शेतीची कामे राहिली असतील ते शेतीची कामे जे आपल्या शेतकऱ्यांनी आपले करून घ्यावीत, कारण की राज्यामध्ये एक पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर राज्यामध्ये अजून 4 ते 5 दिवस राज्यामध्ये पावसासाठी राज्यामध्ये हवामान पूर्णपणे कोरडे राहील. 29 तारखेपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे आणि 30 तारखेपासून राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहील 30 तारखेदरम्यान. आणि 1 डिसेंबरपासून ते राज्यामध्ये 1, 2, 3 डिसेंबरच्या दरम्यान राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सध्या जे आपल्याला वातावरण सध्या हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. आज आहे 24 November आणि आजसुद्धा जे आहे राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा थंडीमध्ये वाढ होईल, थंडी जास्त जाणवेल. सकाळीसुद्धा जे आहे थंडी जास्त आपल्याला जाणवेल. आणि तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि धन्यवाद.